नमस्कार मंडळी, मी अश्विनी स्वागत करते तुमच्या आपल्या या चॅनलमध्ये. आता आपण गव्हाच्या पिठापासून एकदम झटपट तयार होणारा नाश्ता पाहणार आहोत. त्याच्यासाठी दीड वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही मैदाचाही वापर करू शकता, म्हणजे अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ तसं. आता मी चवीप्रमाणे मीठ घातलं आणि दोन पोहे खाण्याच्या चमच्याने मी तेल घालून आता हे मिक्स करून घेणार आहोत. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. जर तुम्हाला तूप गरम करून घालायचे असेल तर तेही तुम्ही तूप गरम करून घालू शकता, पण मी गारच तेलाचा वापर केलेला आहे. गार तेलाने मस्त हे क्रिस्पी होतात, मऊसर असे. हे मी जी रेसिपी बनवते ही रेसिपी मऊ पडत नाही. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मस्त असा घट्टसर नाही तर थोडा पातळही नाही, मस्त असा चपातीचा आपण जसा गोळा मळतो त्या पद्धतीने आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने आपला गोळा मळून तयार झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता जास्त कडकही नाही आहे आणि जास्त पातळही आपला हा गोळा नाही आहे, एकदम मस्त असा मऊसर हा गोळा मळून आपला तयार झाला आहे. आता याला परत आपण थोडं मळून घेऊया आणि थोडं अलगद हाताने प्रेस करून दाखवते मी. बघा, या पद्धतीने आपल्याला हा गोळा मळून तयार करून घ्यायचा आहे. आता एखाद्या भांड्याने याला झाकून आपण ठेवून देऊया, तोपर्यंत आपण दुसरी कृती करून घेऊया. आता मी उकळलेले चार बटाटे घेतलेले आहेत. बटाटे उकळल्यानंतर मी यांना मॅश करून घेतले होते. चवीप्रमाणे आपण मिरची घालणार आहोत. मिरचीची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्ही कितपत तिखट खाता ते तुमच्यावरती आहे. आता एक कांदा चिरलेला, एक शिमला मिरची आणि थोडा किसलेला गाजर. भाज्या तुम्ही आवडीप्रमाणे स्किपही करू शकता. जर तुम्हाला भाज्या वाढवायच्या असतील तर तुम्ही या भाज्या तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घालू शकता, जसं बीटरूट वगैरे. आता मी थोडी कोथिंबीर घातली. कोथिंबीर घातल्यानंतर चवीप्रमाणे आपण आता मीठ घालूया. लक्षात ठेवा, आपण पिठामध्ये पण मीठ घातलेलं आहे, म्हणून भाजीमध्ये थोडं मिठाचा वापर कमीच करा. आता एक चमचा धन्या पावडर आणि अर्धा चमचा खडा जिऱ्याचा मी वापर केला आहे. खडा जिऱ्याच्या ऐवजी तुम्ही जिरा पावडरचाही वापर करू शकता. आणि अर्धा चमचा मी गरम मसाला घालते. जर गरम मसाला नसेल तुमच्याकडे तर मॅगी मसाला घातला तरी चालणार आहे. आता आपण थोडी मिरची घातली होती तर आता अर्धा चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमचा आमचूर पावडरचा आपण वापर करतोय. आमचूर पावडर नसेल तर आमचूर पावडरच्या ऐवजी तुम्ही निंबाचा रस किंवा चाट मसालाही तुम्ही टाकू शकता. आता आपण याला मस्त असं मिक्स करून घेऊया. आता बटाट्यामध्ये सगळ्या भाज्या आणि मसाले मिक्स करून आपले झालेले आहेत. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि जो आपण पिठाचा गोळा मळून ठेवला होता त्याला परत आता थोडा आपण अजून परत मळून घेऊया.
बघा, मस्त असा सैलसर आपला गोळा बांधलेला आहे आणि बघू शकता तुम्ही बोट अलगद हाताने जरी दाबला तरी प्रेस होतोय. मस्त आपला हा गोळा बांधून आता तयार होऊन गेला आहे. आता छोटे छोटे पोळीपेक्षाही छोटे आकाराने आपण गोळे याचे तयार करून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपलं बॅटर वाया जाणार नाही आणि सगळे गोळे आपले एकसारखे बनून तयार होतील. बघा या पद्धतीने आता गोळा मस्त घेतला. पोळपाटवरती आपण चपाती जशी लाटतो त्या पद्धतीने आपण चपाती लाटून घेऊया. लक्षात ठेवा, चपाती आपली पातळ आणि किंवा जाड नसते, त्या पद्धतीने आपल्याला ही चपाती लाटायची. बघा या पद्धतीने आपल्याला चपाती मस्त असं लाटून घ्यायची. जर तुम्हाला हवं असेल तर अशी लांबसर तुम्ही चपाती लाटू शकता, पण मी गोल चपाती लाटल्यानंतर आजूबाजूचा भाग आपण कट करून घेणार आहोत आणि ही चौरस आकाराने आपण चपातीला कट करून आता मी पुढची कृती तुम्हाला दाखवणारच आहे की आपल्याला कशासाठी आपण चौरस आकाराची चपाती कट केली. आता मी थोडं पाणी लावलं आणि मस्त असे लांबसर आपल्याला बटाट्याचे रोल बनवून घ्यायचे आहेत. पाणी लावल्यानंतर एकच पोळ आपल्याला पलटवायचं आहे. जास्त जर तुम्ही पलटवलं तर हे स्प्रिंग रोल व्यवस्थित लागणार नाहीत. हो मंडळी, आपण गव्हाच्या पिठापासून एकदम झटपट बनणारे स्प्रिंग रोल आज आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडत असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करायच्या आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंटमध्ये सांगायचं आणि कुठून तुम्ही ही रेसिपी पाहताय तेही मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. बघा या पद्धतीने आपण मस्त स्प्रिंग रोलचा आकार देऊन दिलेला आहे. आता आपण बचलेलं जे होतं, शिल्लक होतं ते बॅटरही आपण आता लाटून घेऊन परत एक स्प्रिंग रोल बनवून घेणार आहोत. मी तुम्हाला जवळूनही दाखवणार आहे की आपल्याला स्प्रिंग रोलचा रोल कसा भरवायचा आणि कसं काहीतरी करायचा. आता हा जवळून व्हिडिओ आहे, मी परत तुम्हाला एकदा स्प्रिंग रोल बनवून दाखवते. मी चपाती त्याच पद्धतीने लाटून घेतली आहे, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. या पद्धतीने फोल्ड करायचा, एकच फोल्ड आपल्याला करायचा आहे, जास्त आपल्याला फोल्ड करायचं नाही. म्हणजे शीट जी असते ती अशी पातळशी येते, पिठासारखी लागणार नाही आणि असे क्रिस्पी बनेल आपला हा स्प्रिंग रोल. या पद्धतीने आपण एक वेळेस फोल्ड करून घेतलं. आता जे आजूबाजूचे जे पिठाच्या आहे ते आपल्याला कट करून घ्यायचे या पद्धतीने. बघा, दाखवल्याप्रमाणेच तुम्ही पण करा. जर तुम्हाला मैद्याच्या करायचे असेल तर तुम्ही मैद्याच्याही स्प्रिंग रोल करू शकता, पण गव्हाच्या पिठाच्या स्प्रिंग रोल थोडा हेल्दी राहील. बघा, आता आपण ह्याचप्रमाणे सगळे स्प्रिंग रोल बनवून तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता, मस्त असे स्प्रिंग रोल आपले बनवून तयार झालेले आहेत. आता त्याच्यासाठी आपण थोडंसं सैलसर असं बॅटर बनवणार आहोत, जेणेकरून स्प्रिंग रोल एकदम क्रिस्पी होतील. त्याच्यासाठी तीन चमचा मी गव्हाचं पीठ घेतलं. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरचाही वापर करू शकता. नसेल कॉर्नफ्लॉवर तर मैदाही टाकला तरी चालणार आहे, पण मी गव्हाच्या पिठाचा वापर करून आता सैलसर असं बॅटर बनवून घेणार आहोत. बघा, या पद्धतीने आपण मस्त असं सैलसर बॅटर बनवून तयार करून घेतलेलं आहे. जास्त बॅटर हे घट्ट ठेवू नका, जर जास्त घट्ट राहिलं तर असं पिठापिठासारखे हे स्प्रिंग रोल लागू शकतात. आता तेल मस्त असं तापलेलं होतं, गॅस आपला मध्यमच ठेवायचा. आता ह्या बॅटरमध्ये बुडवून हे स्प्रिंग रोल तळायला टाकणार आहोत. लक्षात ठेवा, हे स्प्रिंग रोल आपण ह्या पाण्यात घालून तेलामध्ये टाकतो तर थोडेफार शितळे आपल्या अंगावरती येऊ शकतात, म्हणून काळजीपूर्वक तुम्ही हे स्प्रिंग रोल व्यवस्थित टाका आणि तळा. बघा, या पद्धतीने आपण स्प्रिंग रोल तळून घेणार आहोत आणि जास्त गर्दीही तुम्ही करू नका स्प्रिंग रोल टाकायची. हवं तर तुमच्या भांड्यामध्ये जेवढं काही मात असेल त्या पद्धतीने तुम्ही हे स्प्रिंग रोल तळून घ्या. आता मस्त गोल्डन फ्राय होईपर्यंत आपल्याला हे स्प्रिंग रोल तळून तयार करून घ्यायचे. जर तुम्ही रेसिपी इथपर्यंत पाहून घेतली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय, कुठल्या शहराहून किंवा कुठल्या गावाहून पाहताय हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जेव्हा तुम्ही कमेंटमध्ये तुमच्या गावाचं नाव किंवा माझ्या गावाचं नाव विचारतात तेव्हा खूप छान मला वाटतं आणि वाचून कमेंट खूप आनंद होतो. म्हणून एक कमेंट नक्की करा आणि नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. आता मस्त आपले गोल्डन होईपर्यंत हे स्प्रिंग रोल तळून तयार झालेले आहेत. बघू शकता कलर अगदी छान आलेला आहे. याच पद्धतीने आपल्याला स्प्रिंग रोल तळायचे आहेत. मस्त असे क्रिस्पी स्प्रिंग रोल तळून आपले तयार झालेले आहेत. आता दुसरीही बॅच आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. बघा, दुसरी बॅच आपण याच पद्धतीने तळून घेतली. गॅस बंद केला आणि हे स्प्रिंग रोलला तुम्ही बघू शकता कलर किती छान असा आलेला आहे. बघताच तोंडाला पाणी येईल ही मी गॅरंटी देते. आणि जर व्हिडिओ तुम्ही पाहिला तर एक वेळेस नक्की बनवून पहा ही रेसिपी.
बघू शकता, आवाज तुम्ही ऐकलाच आहे, किती क्रिस्पी हा स्प्रिंग रोल बनून तयार झालेला आहे.
वीडियो को लाइक करा, सबस्क्राईब करा.
आणि जर तुम्हाला हिरव्या चटणीसोबत किंवा शेजवान चटणीसोबत सर्व करायचे असेल तर तुम्ही सर्व करू शकता. रेसिपी कशी वाटली मला कमेंट.